तर इथे का आजची सकाळची सुरुवात. सकाळचं साडेसात वाजल्यात आणि चंद्रदेवा आणि या बाजूला सूर्यदेव. आपण आता कुंभे कोंड गावात, सॉरी आपण आता कुंभे गावात आहोत आणि इकडशी पाचशे मीटर अंतरावर कुंभे कोंड गाव आहे. आजची सकाळची सुरुवात कुंभे कोंड गावातून. मस्तपैकी टॉवेल, चष्मा वगैरे लावून बाईकवर राहिलो, थंडी एन्जॉय केली. आणि दिवसांदिवस आता जाम थंडी वाढत चाललंय. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आजच्या व्हिडिओत आहे ना, आता आम्हाला म्हावरा सगळा खपवायचा आहे आणि लगेच निघायचं आहे दिघ्या जावाला, दिघी कोलीवाड्यात. तिकडं आमचं तिकडं पण नातेवाईक हात, जुनं सबस्क्रायबर आहात त्यांना माहिती असेल. तर आहे ना, नवीन नवीन लगीन झालं त्या जोरपाची सत पूजा आहे काहीतरी त्या घरात. तर आम्हाला लग्नाला जावं नाही भेटला कुणालाच, बाबांना पण आईला पण किंवा आम्हाला घरच्यांना कुणालाच. तर आता पूजेसाठी तरी आम्ही चालल्या. त्या निमित्ताने दु दिघी कोलीवाड्यात कैसा माहोल आहे आज तर आपल्याला देखाव भेटेल. हावरा बिवरा बंदरांचा देखाव भेटू शकता अशी आशा आहे. आता काय काय भेटेल तर तिकडे गेल्यावरच समजेल, मला पण नाही तर माहिती. बाकी नेहमीसारखं आपलं ना दररोज सूर्यदेवाचं दर्शन होते ना, ताज्याम म्हणजे दिवस एकदम हॅपी हॅपी जातो मग. चला यात थोडासा आता आणलं आहे आम्ही, थोडाफार जावंच आहे मगून सुका म्हावरा. तर ऐकून जायला का निघू आम्ही लगेच. नाही ते काही याच आहे काही वाकट्यात सुकाट आहे, हे माकल्यात आणि मासा सुकाट आणि अंबारी मिक्स आहे. कोलबी आहे काय, अंबारी नाही, मासा सुकाट आणि कोलबी आहे. सुकाट बघूया, कोलबी आणि मासा सुकाट आणि माकल्यात थोडीशा.
परवाचा दिवस दर्शन बाहेर घे घे घे.
हो. हे का कुंभे गावात एकदाच तिघी तिघी.
हो, आता मस्त घातली आहो.
हे काही गौरू काकी, ही जनाजी आणि आई एकच गावात तिघी यायला तिकावला. हम्म. सकाळी सकाळीच पाणी आले तर भरतात.
ये बा, बस बस चाय धर.
हा द्या.
थंडी लागते झाली मग फोटो काढ दिवसभर.
भरपूर थंडी. हा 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 हा.
हे कपात पण काय प्यायचं.
हात
हो, जायचं का?
मग ऐ पडली.
बरोबर.
हिची म्हणतात चांगली सुकत लागते नरम मावशी.
बाबा कुठं नेता तो?
चारवायला
घेऊ काय मी?
नाही इथे द्यावता तो
हम्म, द्या नाही ते नेत आहे.
ना आहे ते वटी होत होता.
तर कुंभे गावच्या एकदम पाठीमागं आले आणि हे ना देखा किती मस्त दिसतंय कुंभे गाव. आलतो इकडे या बाबांच्या, बाबांना म्हणजे देखला इकडे येताना, तर बोलत चला मस्त तिकडचा सकाळचा माहोल घेऊया. दोरा सोरावला आल्यात इथे का भारतना बाहेर निघतात. डोरा सोरा आलो. सकाळची सुरुवात भारी ना. आ आलो तुमच्या इकडंच.
मस्त घरचा खरा सर्वासाठी या शेण सकाळच सकाळच. आता बऱ्याच ठिकाणी म्हणजे आमच्या गावात देखाव गेलो ना तर आमच्या कोलीवारांच्या लोकांना शेण पण नाही भेटत असतं. हा कशाला शेण कशासाठी? हा हम्म हे शेणाचा पण बराचसा फायदा असतात. म्हणजे बरेचसे म्हणजे सुपा किंवा भात वगैरे जे का ठेवतात ते मोठ्या आहेत बनवून, त्यांना पण हे शेण लावलं जातं.
मच्छी आणलं
हां
भावड्या आणलं मच्छी आणले ते शोभला तिथे.
हां हो हम्म.
दे देतच नाही कुत्रा आहे. आपलं पांढरे तरी बरं होता. मग कुत्री आहे, मोठी कुत्री. दे आय.
तर आता आहे ना आम्ही कुंबले कोंड गावात आलो. हा सुकट बग्या माकल्या. <laughs> हम्म. ते इकडे मग मस्तपैकी पाणी भरावलं ठेवलंय. सकाळच सकाळच पाणी आले ते. नको नको घेतली. इकडे आहे आले दुसऱ्या रात्री. हो हो. आणि आजी आता निमरात शेकाव बसले गरम गरम. नाही इकडे इकडे पण आली गौरू काकी आणि जनाजी. मुंबईला नाही आला काय?
मग नाही, मुंबईला नाही चांगले पाहिजे.
<laughs> हा काय हम्म
होय ते जात
हम्म सतत थकल्यात.
सुकट घ्या.
हम्म. <laughs>
चारशे रुपये शंभर पाव.
काय काय
त्या कसं देतात दीडशे पाव?
ह्या काल्या का अशा, ह्या काल्या का अशा,
अशी अशी लांबी असेल.
त्या काल्या पाण्यात टाकल्या का होतात त्या.
हम्म.
हम्म समजची नाही. आणि तिची हिची भाकरी चांगली आहे.
हिची भाकरी चांगली.
नाही जाणार हिची भाकरी हे
नरू बाय
बारीक तिथे भाकऱ्या बारीक. काय घेत?
याच भाकऱ्यानं चव.
या उभ्या पोरला द्यायला भाकरी. हा
घे घे.
हम्म.
काय सांगते, पाव किलो सांगतेस.
काय घेते मग? पाव किलो तर शंभर सांगते, तुम्ही चारशे सांगितलं तर किलो सांगितलं.
मसऱ्या शेणाचा पन्नास रुपये. शेण टाकला पाहिजे.
ए बाय, मला कालवा दे ना असे ना.
भाई तुम्हाला दर दिवस आता शेण दिलं पाहिजे.
किती आहे कालवा?
ए मावशी, काला कालवा वीस रुपयाचा ना त्या.
वीस रुपयाची का?
काल पण आली, परत गेली ती.
हं, वीस रुपयाची पन्नास रुपयाची.
ती हो हा तर पन्नासची
पन्नास पन्नास.
वीस बोल, वीस बोल.
सगळे होते, सगळे होते,
मी आता साखर पुढे ना.
हो तू
सगळे होते.
कोण खाताय?
काय पाहिजे?
कोण खातो?
भाकऱ्या द्यायच्या ते पोरला. इंजेक्शन
काय माशी नाही कालवा.
हे रेडीस काय?
तू जाऊन पुढं.
होय
हा,
हा काय सकलच करताय?
पन्नासची पन्नासची घे, फुकट घ्यायची.
हा
हो, बोला रे शिना तुम्हाला. मी आधी जाते तिकडच.
आणि जाते का?
मग
गट देतेस काय
काय?
त्याचे संधी मागली त्याने
मला कालवा?
पन्नासची
अर्धा किलो
दे बाय दे.
घे, पन्नास
वरला शिजा लावले तिथं वरला परवाच्या दिवस.
पन्नासची घे.
पन्नासची काय करते आहे?
तो वीस रुपयाची.
ही एकटं म्हातारा खाणार.
हो काय मी
कमराला काटा वाकडा होते.
हो बरोबर, आम्हाला समाज समाज
गोरीवाल्याला गोरीवाल्याला पाहिजे शंभर रुपये द्यायला.
ती मोप लोकांना आली यांना त्यांची
हं? शंभर.
अगं मुंबईला पोर नाही भाकरी रे बघ, काय पाहिजे कालवाशी घेऊन देतो.
ती पूजे तरी कोण नाही आली. मोप लोक आंबोळ्यात लोक म्हणते लोक आली लोकांना म्हणतो
शाळा नाही काय आज? मग कधी जाणार?
नाही पाहिजे.
पण तुझ्या पसंत पडे काय काल येत काय ती बघतोच का लांडी दे मला कालवा मात्र द्या दे
पन्नासशे. हा पन्नासशे.
वीस रुपयाची नाही.
आता जा पुढे, आता पुढे जा.
आ कशाला? थंडी मोर थंडी लागतंय.
तू आली.
हे किती नाही बे, मला हिशोब हे कर म्हणा. नको नको, एकटाही म्हातारा आहे, नको म्हणा.
वीस रुपयाची नाही बाई वीस रुपये.
मग नको ठेवता, नको ठेव ठेव कारण का हो हो नको जा.
ते होडीवाल्याला पाहिजे शंभर रुपये द्यायला. चल.
हम्म, कालवा फोरायला किती मेहनत लागते मावशी.
नाही, बरोबर आहे.
मग मग
आम्हाला समजते नाही, एकलंच खाणार आहे मी.
गोळीवाल्याला
नाही साखरपुड्याला शुक्रवार काय घेऊ, बारीक
मग
आम्ही पण पहिल्यांदा आजी
टमाटे आहे. तीच चांगली.
हा हा गेलेले हो काय कालवा फोराय तुम्ही पण?
कालवा फर आहे, खूप मेहनत लागते. हो हो, पहिल्यांदा
हो काय?
पहिल्यांदा आजी आता नाही.
हा काय. आईने शिरा आणि कांदा पोहा आणल्यात देखा पिशव्यात. आणि सायले इकून हे आमचा आमच्या पाहुणच करणी.
नाही रे बोलली तर पाहून
नाही
मी काय घेतो
नाही साडेनऊ वाजवलेल्यात.
नाही कशाला आरो बांधे म्हणलो भवानी नाही घाली तर
हम्म जाऊच आपण.
हो बाय मागते काय बाई.
हम्म आता थोड्याच वेळात निघू.
आणि आता नाही नाही मम्मी जाणार. बघून घे मी नाही मम्मी नाही असणार.
चला आयलो.
तुम्ही जाम दूर जाता.
हम्म देखा बावीसशे. आणि आता थोड्या वेळात निघू. हा
असाच येत आहे.
चला तर तयारी तयार झाल्यात आहे बाबा आणि स्वस्तिक पण पाठी लागले. स्वस्तिकला पण सोबत नेता. निघालो दिघीला जावला.
ये बाबा
त्याला नका
ये.
निघावचा का अजून नवीन नंबर होता खरं. ती कितीची अकराची गाडी आली, लेट झाली का. ह्यो दिघ्याचो कोलीवारो म्हणजे बंदार, मस्त ऐसा ओपन बंदार आहे. समुद्र किनाऱ्यालाच दिघी कोळीवाडा आहे, तुम्हाला माहितीच असेल. आणि या दिघ्यात भरलेला मेलावा फक्त रात्री चालू असतं. मी येणार आहे एक दिवस, भेटला तर भेटेल आपल्याला देखा. ना बावीस डिसेंबरला हल्दीला वाजवायला येणार आहे, बँजी वाजवा. आणि भरपूर लग्न असतात या कोलीवाड्यात पण. आत्ता पण खालूबाजा काहीतरी कार्यक्रम चालूच आहे. आणि रात्री पण आतना मी वाजवून गेलो. काहीतरी नवऱ्याचा कार्यक्रम होता, मामाच्या दारासमोर वाजवला, नवऱ्याच्या आणि मामाच्या दाराशी आणि मग त्याच्या दाराशी काहीतरी साड्याचा कार्यक्रम होता. काही समजून नाही आला, लगेच पटकन वाजवून गेलेलो.
फायनली आता पुंजा आहे तिथं पोचल्या.
ग्रामपंचायतीत रात दिस चालून चालू.
बाबा याच्या लांबला चक्का बनवले.
पुंजाचं हे आहे ना, लग्नाचं साहित्य काहीतरी मंडळाचं
हां
ते मालकरी आहेत ना, त्या मालकऱ्यांचं काहीतरी असेल अधिष्ठान असं अधिष्ठान व्यवहार.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा अच्छा, त्यांच्या पण अधिष्ठान असतं काय?
हम्म, काहीतरी असेल व्यवहार.
हम्म, हम्म, हम्म. तर हे का दीड वाजल्यात आणि जेवायला बसल्यावर तिकडे आहे आणि स्वस्तिक पण बसले जेवायला. मस्तपैकी चवली आणि मुगाची डाल आहे ही देखा.
जा मग काय सांगेल मोती इकडे घेतलं नाही.
तर आता देखा मस्त सगळे
तो तो हा
<laughs> सगळे जोरप बसतात. हे सगळं घरांचंच हात काय, एकूच घरांचं?
नाही, तीन घरांचं, एक चुलत भाऊस आणि एक आत्या माऊ मावशी भाऊ.
ऐसा ऐसा
लागतात.
हो काय? आहेत ना देखा किती मस्त घरा दिसतात सगळे दी कोलीवाड्यांचे. आणि एक एक आवाज लगीन घरात ना पण, आणि आता पूजा चालू आहे त्यातनं पण आवाज येते. जे अजिबात शांत वातावरण नसतं इकडे या कोलीवाड्यात. कवा पण आलो ना काय अशी गाणी, फुल स्पीकर, भोंग वगैरे वाजतच असतात. आतनच फुलं घेतली म्हणजे मसनत थोपावू नका. आणि चार वाजून गेला मला. फायनली निघता होता.
तुम्ही जाता बोरल्या बोरल्या जाता
पाठवू तुम्हाला पैसा नसताना आलो तुम्ही जाऊन दोन मिनिटात.
येते जाऊन.
बोलले दवा घेऊ नाही तर चला आता टाइम होतो ना.
हम्म.
इथे या काय बाबा ये.
चला जाता जाता मसल्यात ना थोडीशी खरेदी केलंय, डाळिंब केली खावं.
हो, चल एक केला दे.
दोनशे रुपये किलो.
जाऊ जा.
चला. केलता दे, केलता उडी मारतात.
हो आज.
ती देख वरती देख गाय वारी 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 ती देख किरणा मस्त दिसतात ती देख.
हो हो केलता.
दाखव दाखव ती दिसते पप्पा ना ना.
ओलं हत्ती सगळं ओलं कांदे.
अजून आता काय काय घ्यायला आहे? अजून काय काय घ्यायचं आहे?
काही नाही.
कांदा, लसूण. दोन हजार पंचवीसचा एक कॅलेंडर पण खरेदी केला.
महालक्ष्मीच आहे ना?
हो.
हो या आईच केली सारलीस ना.
कुठे गेली आई? हो. <laughs>
तुझ्या नाव गेले आता काय येते का काय तो दुकानदार कसं आहे.
आई शपथ, केली घेतलेली ती आता दुकानातच विसरली मी. हाय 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 हाय, केली विसरलेली. हे दे. मस्त संध्याकाळचा पोचलो आम्ही.
दुकानात नाही रे, घरात दिसतात त्या दुकानदारांना दिलंय.
म्हणजे का साडेपाच
नेऊन
ये आता येतच ना.
वाजून गेला. नाही आणीन मी त्याला. हो.
येतच ना. ये नाना नाही जात.
हे का सनसेट मस्तपैकी आणि पोरा पण खेळताना इकडे कालवावाले बसल्यात. आणि चला आता घरा जाऊया.
येशी दिली असतीस तर बेस असती.
तो झालं पण आज.